Ambernath पूर्व भागातील आनंद पार्क सोसायटीच्या बाहेर आपल्या नातवंडांना शाळेत सोडण्यासाठी गेलेल्या एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी खेचून नेल्याची घटना घडली आहे. तब्बल तीन तोळ्याची ही सोनसाखळी तिघा अज्ञात चोरट्यानं मोटारसायकलच्या मदतीनं खेचत पळ काढला. अत्यंत गजबजलेल्या परिसरात ही घटना घडल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही महिन्यात सोनसाखळी चोराचे प्रमाण काहीसे कमी झाले होते, मात्र आता हे प्रकार पुन्हा घडल्यानं पोलिसांसमोरच मोठं आव्हान निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा माग काढण्यात येतोय.
सुबह बच्ची को छोड़ने के लिए मेरा गे- सोसाइटी के गेट पे खड़ी थी, तो पीछे से आके मुझे कोई मेरा कंधे पे हाथ लगाया और मुझे धक्का दे के गिराया और मेरा चेन खींच के गया। तो मैं गिर मेरे वो बच्चे को दोनों को गिराया ना उन्होंने, हाथ पे थोड़ा चोट लगा और हाथ सब दर्द हो रहा है अभी, और वो साढ़े तीन तोले का है चेन।
महालक्ष्मीनगर वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस याच्यामध्ये आनंद पार्क ही सोसायटी येते. सकाळच्या आठ पंचवीसची ही घटना घडलेली आहे. क्राईम घडलं आहे की एक आमच्या वॉर्डातल्या नायर आंटी आहेत, त्या मुलीला घेऊन शाळेमध्ये जाण्यासाठी बस बाहेर येते आणि त्यावेळेस तीन अज्ञात व्यक्ती बाईकवर येऊन तिची चेन खेचून आणि तिला पाडून गेलेत. आणि हा असा क्राईम आज दिवसा ढवळ्या सकाळी घडलेला आहे. पण ह्या गोष्टीचं लगेच सिनियर पी आय यांच्याकडे आम्ही पोलीस स्टेशनला शिवाजीनगरला गेलो. स्वतः सिनियर पी आय स्वतः इथं आलेत. आता तुझ त्याची चौकशी चालू आहे आणि अशा क्राईमला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्यांच्यावर दहशत बसली पाहिजे, एवढी मी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.